माऊली रामकृष्ण हरी. या ठिकाणी महाराष्ट्र लोकविकास मंचचे अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष विश्वनाथ अण्णा तोडकर आज माऊलीच्या पालखीच्या तिथे आहेत. भारत देशातल्या, जगातल्या तमाम वैश्विकांना काय संदेश देतील आपण ऐकणार आहोत.
रामकृष्ण हरी. आज आम्ही आहोत माऊलींच्या दिंडीमध्ये. आज या ठिकाणी माझ्या पाठीमागं साक्षात जगद्गुरू माऊलींची पालखी आहे. या माऊलींच्या पालखीच्या दर्शनासाठी सबंध तमाम भारतातले, जगभरातले अनेक भाविक, लाखो भाविक, करोडो भाविक या पायी दिंडीच्या वारीमध्ये चालतात. दिनांक 29 जूनपासून आळंदीपासून सुरू झालेली ही दिंडी, ही पायी दिंडी पंढरपुरापर्यंत जाणार आहे. आणि या पंढरपुरापर्यंत जाणाऱ्या दिंडीमध्ये तमाम महाराष्ट्रातले लाखो भाविक चालतात. ही खऱ्या अर्थाने महाराष्ट्राची समतेची दिंडी आहे, कारण या दिंडीमध्ये संपूर्ण समाजातल्या विविध जातीतले, धर्मातले, पंथातले, वंशातले, बोली भाषेतले कितीतरी लाखो लोक या पायी दिंडीमध्ये सहभागी झालेले आहेत. हा जगद्गुरूंचा, माऊलींचा पंढरपुराच्या विठोबारायांना भेटायला निघालेला हा आषाढी वारीचा अप्रतिम देखना सोहळा आपण पाहत आहोत. या देखण्या सोहळ्यामध्ये लाखो भाविक सहभागी आहेत. खऱ्या अर्थाने महाराष्ट्राची ही गौरवशाली परंपरा आहे. या ठिकाणी जातीभेदाला थारा नाही, धर्मभेदाला थारा नाही, वंशभेदाला थारा नाही, या ठिकाणी बोली भाषेला थारा नाही. या ठिकाणी सर्वजण एकमेकाला माऊली म्हणून संबोधतात. माऊलींच्या सहवासातून, माऊलींच्या दिंडीमधून आज साक्षात विठुरायाला भेटायला पंढरपुराला निघालेली ही आषाढी वारी, आज आपण त्या वारीमध्ये सहभागी आहोत. आम्ही वारीमध्ये सहभागी होऊन धन्य झालो आहोत. रामकृष्ण हरी राम.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. रिपोर्टर भूमिपुत्र वाघ, महाराष्ट्र लोक विकास मंच.